तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार आणि त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे या संदर्भात एक जबरदस्त माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आणि त्यानंतर एक धक्कादायक माहिती सुद्धा एका जिल्ह्यासाठी येत आहे. एका जिल्ह्यातील तब्बल 3000 महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे. तर कोणत्या जिल्ह्यातल्या 3 महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे, त्यानंतर ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे आणि ऑक्टोबरच्या हप्त्यासोबतच एक अशी माहिती येत आहे की नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यावर भाऊबीजेची ओवाळणी म्हणून जमा करण्यात येणार आहे. तर या गोष्टीत किती तथ्य आहे आणि कोणत्या जिल्ह्यातल्या 3000 महिला अपात्र झाल्या आणि ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, सविस्तरपणे समोर आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. स्पेशल तुमच्यासाठीच बनवलेला आहे. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते आणि तुम्हाला माहितच असेल अर्धवट ज्ञान हे घातक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या घडीला काही खुशखबरी आहे आणि काही धक्कादायक माहिती सुद्धा समोर येत आहे. तर सर्वप्रथम आपण एक खुशखबरी पाहून घेऊया, त्यानंतर एका जिल्ह्यासाठी 3000 महिला अपात्र झालेल्या आहेत, ती धक्कादायक माहिती आपण शेवटी पाहूया. तर सर्वप्रथम आपण व्हिडिओला सुरुवात करूया ती आनंदाची बातमी. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी म्हणजे तुम्ही ज्या हप्त्याची प्रतीक्षा करत होता, तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होत्या, तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता हा जमा होणार असल्याची एक माहिती समोर येत आहे. आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबरच्या हप्त्याच्या वितरणाची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. आता कुठल्याही क्षणी एक GR प्रसिद्ध होईल आणि तिथून 2-4 दिवसांनी तुमच्या खात्यावर डायरेक्ट DBT मार्फत पैसे जमा होणार आहे. तर त्यानंतर अशी माहिती समोर येत आहे की त्यासोबतच तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचे पैसे सुद्धा जमा करण्यात येणार आहे. आता तुम्ही म्हणसाल नोव्हेंबरचे पैसे एकत्रित कसे जमा होईल? समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी म्हणून नोव्हेंबरचा हप्ता दिला जाऊ शकते अशी फक्त शक्यता वर्तवल्या जात आहे. आणि जरी नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर नाही आला तरी सुद्धा ऑक्टोबरचा हप्ता हा येत्या 4 दिवसात तुम्हाला तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी खुशखबर असणार आहे. आणि त्यानंतर दुसरी एक धक्कादायक माहिती लाडक्या बहिणींसाठी येत आहे की एका जिल्ह्यातून 3000 महिलांना बाद करण्यात आलेलं आहे. तर तो जिल्हा कोणता आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर लाडक्या बहिणींनो आपण एक केवायसी संदर्भात अपडेट आलेली आहे ते सुद्धा पाहणार आहोत. लाडक्या बहिणींनो, केवायसी ही तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली आहे, पण तुम्ही असं समजू नका की केवायसी कायमची बंद झाली. लाडक्या बहिणींनो, केवायसी ही तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली आहे. समोर निवडणुका असल्या कारणाने लाडक्या बहिणींना अपात्र करणं हे सरकारला भारी गेलं असतं आणि याचा परिणाम सरकारला भोगावा लागला असता.
त्यामुळे लाडक्या बहिणींना सध्या तरी अपात्र करायचं नाही या कारणाने केवायसी ही बंद केलेली आहे. जरी 1 कोटीपेक्षा जास्त महिलांची केवायसी झाली तरी सुद्धा बऱ्याच महिला अजून केवायसी करायच्या शिल्लक आहे. काही महिलांना OTP येत नाही आणि ते साईट सुद्धा सुरळीत चालत नाही. त्यानंतर काही महिलांना दुसरं OTP येण्यासाठी ऑप्शनच नाही, कुणाला वडील नाही तर कुणाला पती नाही. त्यामुळे त्या महिला अपात्र होण्याची भीती निर्माण झाली होती. त्या वेबसाईटमध्ये दुरुस्तीची सुद्धा गरज होती आणि अशा वेळेस समोर निवडणूक सुद्धा असल्या कारणाने या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला सध्या केवायसी ला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि केवायसी ही निवडणूक झाल्याच्या नंतर पुन्हा सुरू केली जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही शक्यतोवर होईल त्यावेळेस केवायसी करून घ्या. तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी तुम्ही केवायसी करून घेतलेली बरी. तर लाडक्या बहिणींनो, केवायसी संदर्भात आजच्या घडीची हीच अपडेट आहे की तुम्ही केवायसी जसा तुम्हाला वेळ मिळेल अशी तुम्ही केवायसी करून घेतलेली बरी. आता एकत्रितपणे 2 हप्ते येणार असल्याची एक माहिती समोर येत आहे, तर ते तुम्हाला त्याविषयी आपण थोडीशी माहिती सविस्तरपणे समजावून सांगूया. मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, दिवाळीच्या तेवढ्यात भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडक्या बहिणींना 2 हप्ते एकत्रित दिले होते आणि आता या महिन्यात सुद्धा अशी आस लावून बसलेल्या आहेत महिला की 2 हप्ते आपल्याला लाडक्या बहिणीचे 2 हप्ते भाऊबीजेची ओवाळणी म्हणून 1 हप्ता आणि 1 हप्ता ऑक्टोबरचा तुमच्या खात्यावर असे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 2 हप्ते एकत्रितपणे मिळेल. पण आता जोपर्यंत हप्ता येणार नाही तोपर्यंत आपल्याला काही माहिती पूर्णपणे समजणार नाही. पण लाडक्या ताईंनो, शक्यतोवर तुमच्या खात्यावर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे जमा केला जाऊ शकते अशी माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आता त्यानंतर पाहून घ्या, एका जिल्ह्यातल्या 3000 महिला अपात्र झालेल्या आहेत. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ही माहिती येत आहे यवतमाळ जिल्हा. 52,000 लाडक्या ताई पात्र होत्या. तर या 2 दिवसात अशी माहिती समोर आलेली आहे. आपल्याला ही माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. त्यानंतर प्रसार माध्यमांवर सुद्धा ही माहिती आलेली आहे, ही काही खोटी माहिती नाही. लाडक्या ताईंनो, 52,000 महिला होत्या, तर त्यातून 3,000 महिला या कायमस्वरूपी अपात्र करण्यात आलेल्या आहे. फक्त 48,000 महिलांना आता या पुढचा लाभ मिळणार आहे आणि निकषाच्या तपासणीच्या नंतर 3,000 महिला, सर्वात जास्त महिला यवतमाळ जिल्ह्यातून बाद झाल्या असल्याची माहिती समोर येत आहे. आता ह्या 3,000 महिला कोण असतील, तर एका कुटुंबात जर 2 विवाहित महिलांनी लाभ घेतला असतील तर त्यापैकी एक महिला अपात्र होणार आहे. एका कुटुंबात एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला अशा 2 महिलाच पात्र असणार आहे. त्यापेक्षा जास्त महिलांना या योजनेतून अपात्र करण्यात येणार होतं आणि बऱ्याच महिलांना आता अपात्र सुद्धा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर निकषाच्या तपासणीच्या वेळेस बऱ्याच महिला या निकषात न बसल्यामुळे अपात्र झालेल्या आहेत. कारण काही महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त होतं, काही महिला हे शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी होत्या. त्यानंतर काही महिलांचा चांगला व्यवसाय होता, त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त होतं. काही महिलांच्या कुटुंबात कुणी शासकीय कर्मचारी होतं, तर काही महिलांकडे चारचाकी वाहन असल्या कारणाने बऱ्याच महिला ह्या अपात्र झालेल्या आहेत. आणि त्यानंतर लाडक्या बहिणींनो, काही महिला शासनाच्या 1500 पेक्षा जर जास्त रुपयाच्या योजनेचा जर लाभ घेत असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतर काही महिलांना किसान सन्मान योजनेअंतर्गत किंवा वेगळ्या योजनेअंतर्गत जर 1000 रुपये मिळत असेल तर अशा महिलांना आता 500 रुपये देऊन 1500 रुपयाची भरपाई करून देण्यात आलेली आहे. अशा महिलांना फक्त 500 रुपये मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडून ही माहिती येत आहे की 52,000 महिलांपैकी 3,000 महिला अपात्र करण्यात आलेल्या आहे आणि 48,000 महिला या योजनेत आता पात्र असतील. पुढचे जे हप्ते आहे ते 48,000 महिलांनाच मिळणार आहे. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो, अशी एक माहिती समोर येत आहे की लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचं जे आश्वासन दिलं होतं तर 2100 रुपये कधी मिळणार असा सवाल आता लाडक्या बहिणी विचारत होत्या. तर लाडक्या ताईंनो, त्याबद्दल आपल्याकडे काही सविस्तर माहिती आलेली नाही अजून, पण एका मिळालेल्या माहितीनुसार अशी माहिती समोर येत आहे किंवा गेल्या वर्षी निवडणुकीच्या अगोदर, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन सरकारने आपल्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही जर सत्तेत आलो तर तुमच्या खात्यावर 1500 ऐवजी लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 2100 रुपये जमा करू. तर लाडक्या ताई ह्या वाट पाहत आहे 2100 रुपयाच्या. तर लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असणार आहे. जर तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जर 2100 रुपये जमा झाला तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी असणार आहे आणि याबद्दल सरकार सुद्धा सकारात्मक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, तर आजच्या घडीची आणि आताच्या घडीच्या ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट्स होत्या त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. आजच्या घडीच्या ज्या काही अपडेट्स होत्या ते एकदा आपण शॉर्ट मध्ये पाहूया. तर सर्वात मोठी आणि पहिली अपडेट, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी की ऑक्टोबरचा हप्ता येत्या 4 ते 8 दिवसात तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर दुसरी एक अपडेट आहे, केवायसी ला सध्या स्थितीत ब्रेक दिलेला आहे. समोर निवडणुका आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना अपात्र करणं सरकारला झेपावलं नसतं, त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागले असते. लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी केवायसी ला सध्या स्थितीत स्थगिती दिलेली आहे. सरसकट सर्व महिलांच्या खात्यावर हे येणारा जो हप्ता आहे ऑक्टोबरचा, याचे पैसे जमा होणार आहे. आणि त्यानंतर लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे येणारा तो 2100 रुपये जमा केला जाऊ शकते, तुमच्या मानधनात वाढ होऊ शकते. आणि त्यानंतर लाडक्या बहिणींनो, यवतमाळकरांसाठी एक, यवतमाळ जिल्ह्यातील महिलांसाठी एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. 52,000 महिला ज्यावेळेस अर्ज केला होता त्यावेळेस 52,000 महिला होत्या आणि त्यानंतर निकषाच्या तपासणीनंतर 3,000 महिला आता कायमस्वरूपी या योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहे आणि 48,000 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आपल्या चॅनलवर लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात सविस्तरपणे 100% खरी माहिती सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये जबरदस्त माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.